बालाजीराव मुगटकर येवते. माझी कविता सादर करते. कवितेचे नाव आहे आईची आर्त हाक. बाळा बाळा जन्म दिला, बाळा जन्म दिला तुला, डोळ्यात होते स्वप्न छान. बाळा जन्म दिला तुला, डोळ्यात होते स्वप्न छान. कुलदीपक तू घराण्याला, कुलदीपक तू घराण्याला, मनी स्वप्नांची खाण.
वा वा.
बाळा बाळा तुला संगत लागली घात झाला. बाळा तुला संगत लागली घात झाला. व्यसनी मित्र तुझा, व्यसनी मित्र तुझा जीवलग सखा झाला. व्यसनी मित्र तुझा जीवलग सखा झाला. अपयश अपयश ताण नैराश्य, अपयश ताण नैराश्य, कधी प्रेमभंग झाला. रोज नवी वेगळी कारणे, रोज नवी वेगळी कारणे दिली व्यसन करण्याला. रोज नवी वेगळी कारणे दिली व्यसन करण्याला. व्यसनाच्या काळोखात, व्यसनाच्या काळोखात गेलास अविचारी वाहवत. व्यसनाच्या काळोखात गेलास अविचारी वाहवत. असा कसा गेला बाळा, असा कसा गेला बाळा, सोडून आईचा हात. असा कसा गेला बाळा, सोडून आईचा हात. आईची ही आर्त हाक, आईची ही आर्त हाक व्यसनापुढे ऐकू येईल का? आईची ही आर्त हाक व्यसनापुढे ऐकू येईल का? पूर्वीचाच तो माझा तो पूर्वीचाच बाळ मी पुन्हा पाहीन का? माझा तो पूर्वीचाच बाळ मी पुन्हा पाहीन का? दे सोडून व्यसन लेकरा, दे सोडून व्यसन लेकरा, गोकुळात हो रममान. दे सोडून व्यसन लेकरा, गोकुळात हो रममान. स्वर्ग सुख नाही जीवनात, स्वर्ग सुख नाही जीवनात, पुन्हा मिळव तोच मान. स्वर्ग सुख नाही जीवनात, पुन्हा तोच मिळव मान. बघ आरशापुढे, बघ आरशापुढे चेहरा तुझा, दिसे राजबिंडा राजा माझा. बघ आरशापुढे चेहरा तुझा, दिसे राजबिंडा राजा माझा. डोळ्यातलं हरवून गेलं तेजा, डोळ्यातलं हरवून गेलं तेजा, व्यसन केल्याची मिळाली सजा, व्यसन केल्याची मिळाली सजा. आज व्यसनाच्या ओझ्याखाली दबला, आज व्यसनाच्या ओझ्याखाली दबला, आईच्या मनाचा आनंद सारा गमावला. देवा देवा माझं लेकरू पुन्हा उभं राहो, व्यसनाच्या जाळ्यातून मुक्ती त्याला मिळो. देवा माझं लेकरू पुन्हा उभं राहो, व्यसनाच्या जाळ्यातून मुक्ती त्याला मिळो.
व्यसनापायी, व्यसनापायी आईचे अश्रू दिसतात का तुला? व्यसनापायी आईचे अश्रू दिसतात का तुला? सोडतो आई व्यसन, सोडतो आई व्यसन, भरल्या संसारी दे वचन मला. सोडतो आई व्यसन, भरल्या संसारी दे वचन मला. नको जाऊ, नको जाऊ आहारी व्यसनाच्या, नको जाऊ आहारी व्यसनाच्या, आई आहे नेहमी पाठीशी, आई आहे नेहमी पाठीशी. पुन्हा फुलवशील स्वप्ने नयनांची, पुन्हा फुलवशील स्वप्ने नयनांची. ठेव विश्वास हा गाठीशी, ठेव विश्वास हा गाठीशी.
वा वा वा. व्यसन देणं त्याच्या मुलाला आईकडून एक अर्थ हा आणि आईचं प्रेम मुलाच्या प्रती अशी कविता.